रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण हरी माऊली.
बाबा, कोणत्या पंथी आहेत आपण?
आम्ही नाथपंथी.
बरं बरं, नवनाथापैकी.
आम हा, नवनाथापैकी आम्ही नाथपंथी. आमचं मठ आहे गाणगापूर.
हां हां.
त्रिमूर्ती गुरुदेव दत्त ब्रह्मा विष्णू नारायण.
बरं.
आम्हाला वारी करू आम्ही पांडुरंगाला आमच्या सावळ्याला पाहायसाठी आम्ही पाययात्रा करतो.
हां. बरं बरं.
ही जीवनाची भोग हे कर्माचे योग आहे.
बरं.
साधू झालो त्याच्या दारी, पांडुरंग पाहिन तो माझा हारी.
हां. हां.
कसा रे सावळा तो विटेवरी, तुका म्हणे सर्व मायाचे योगी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आणि मग आता काही घर दार प्रपंच मुलं बाळ?
काही नाही, हाय सर्व सोडलं, सर्व आई सगळं सोडलं, संन्याशी झालो, मार्गात गेलो.
बरं. हां. हां. बरं.
हे ब्रह्मचारी भगवा अंगात घालला,
हो.
देवाचे नाव घेत चला करू वारी.
बरं. आता किती दिवसाचा प्रवास आहे हा?
आता जेपर्यंत ही वारी चालली तोपर्यंतच संपणार.
बरं.
पांडुरंगाचं नदीत आंघोळ करायची, कळसाचं दर्शन घ्यायचं, रामकृष्ण हरी बोलून आपल्या मार्गात.
हो.
आता गुरुपौर्णिमा आली, तिथं आम्ही गाणगापूरला जाऊन दोन.
बरं.